मराठा समाज अडचणीत नाही उद्या आणि श्रीमंतांना कधीच कळणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळालं ना हे मराठ्यांमुळे मिळाले जनतेमुळे मिळाले त्याच्यामुळे यशीत बसून यांना आरक्षण काय असतं हे कळणार नाही कधीच आणि आम्हाला काय अपेक्षा नाही त्यांच्या भेटीची फोनाची पण आम्हीच सांगितलं की बाबा असं करत जाऊ शेवटी आता पोर आहेत भावना असते एकदम नाही खाते त्यांना नाही होत तरी आपण समजून सांगितलं की नको धाराशिवच्याही सांगितलं आणि लातूरच्या सुद्धा सांगितलं मला कळालं जिथं कळालं तिथं सांगितलं अजिबात आपण कोणी काय नाही करायचं

ज्या जे पक्षाचे नेते विरोधात गेले मराठे बाहेर पडायला लागले त्याचं कारण सांगतो तुम्हाला ओबीसीच्या जर आरक्षणाला ओबीसी नेते आणि समाज महत्व द्यायला लागलाय ला पक्षाला नाही मग मराठ्यांच्या लक्षात आलं जर हे नेते आपल्या आरक्षणाला विरोध करत करतात याच्या राहून काय करायचं हेच भाजपामध्ये सुद्धा मराठे म्हणायला जातात की आमच्या आरक्षणाच्या पोरं मोठे होणार आहेत आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही नेते विरोध करायला त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊ म्हणतात आमच्या पारला म्हणजे तुम्ही सुपारी घेतली कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतं मग बोलायला पाहिजे तुम्ही अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाले आणि सगळ्या पाठपुराला मराठा खंबीर हो आम्ही नाही मोजित कोणाला आजची परिस्थिती पाहता मराठा आरक्षण करतो आता राज्य सरकारच करते नाही नाव ती ला घेतो ना आता घेत मग आज सगळा पचका मग दादा अनेक ठिकाणी व्हॅलिडिटीचे प्रस्ताव आहेत ते नाकारले जात आहेत आणि पुरवठा निर्माण केले जात आहेत किंवा ते निर्माण केले जात आणि प्रमाणपत्र वाटप काही जिल्ह्यांमध्ये किंवा शोध मोहिमेची नोंदी आहेत त्याही ठिकाणी ती मोहीम थंडावलेली आहे आणि मला असं वाटतं हे सरकारचं जे षडयंत्र आहे अभियानाचाच भाग आहे कारण ताज्या बातम्यांसाठी बेल ऐकन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद